जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN का नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करायचं, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, ID साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
स्वप्नांचे रंग रे बाकी काय तुझे साथ संग.
Akashi chandra chandanya तोडून मी का आणल्या.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेलो आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा. जर आपल्या चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बीट बुक मार्क प्रिसेट आणि एक शेकेपीट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे. ते इम्पोर्ट केल्यानंतर बीटमार्क प्रिसेटला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला ऑलरेडी सर्व काही ग्रुप्स क्रिएट करून दिलेले आहेत. 4 ग्रुप आहेत विथ सॉन्ग देखील आणि विथ इथं मी टेक्स्ट देखील टाईप करून तुम्हाला ऑलरेडी दिलेले आहेत. तर सिम्पली काय करायचं आहे, ते हाईड आहे ते अनहाईड करा पहिला. बघू शकता मी अनहाईड करतो. अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला असं आहे, आपण पहिला ग्रुप क्रिएट करायला घेऊया. ग्रुप 1वरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपला जायचं आहे. नंतर आणि ग्रुप दिसेल त्याच्यावर क्लिक करून आणि एडिट ग्रुपला जायचं आहे. प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तुम्ही इथं तुमचे देखील फोटो यूज करू शकता. जस्ट फोटोवरती क्लिक करायचं आहे, फोटोला पूर्णपणे लास्टला घ्या. याला लॉंग प्रेस करून रेक्टँगल 1 आणि रेक्टँगलच्या 2च्या मध्ये घ्यायचं आहे फोटोला बरोबर. बघू शकता सिम्पली काहीसं अशा प्रकारे करायचं आहे. बॅक घ्यायचं आहे. बघू शकता ग्रुप जरा लहान झालेला दिसेल पूर्णपणे, आणि एकदा लास्टला घ्या. बघू शकता फोटोला पूर्ण देखील असं लास्टला घ्या आणि लिरिक्स पण लहान झालेले दिसेल ते देखील लास्टला घ्या. बघू शकता सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. बघू शकता हा जरा ग्रुप आपला लांब झालेला आहे. बघू शकता सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. तर नेक्स्ट ग्रुप पण तसेच सर्व काही मित्रांनो आता ग्रुप तसेच क्रिएट करायचे आहेत. बघू शकता मी सर्व काही तुम्हाला ॲड करून दाखवत आहे. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्यवस्थितरित्या मित्रांनो त्या रेक्टँगलमध्ये इमेज सेट करा. बघू शकता मी सर्व काही 2 नंबरचा देखील फोटो एडिट केलेला आहे. 3 नंबरचा मी पटापट करून घेतो. एडिट ग्रुपला लॉंग बघू शकता मी तिसरा फोटो इथं ॲड करतो. पूर्णपणे फोटो लास्टला घ्या, लॉंग प्रेस करून याबरोबर रेक्टँगलच्या मध्ये घेतलेला आहे. बघू शकता दुसरा ग्रुप लहान झालेला दिसेल, याला सिम्पली असं काहीच मित्रांनो वाढवायचं आहे. बघू शकता सिम्पली काहीच अशा प्रकारे वाढवायचं आहे. आता लास्टचा ग्रुप क्रिएट करतो. बघू शकता मित्रांनो लास्टचा ग्रुप क्रिएट करून घेतो लवकर, इथं नाही, अजून एकदा एडिट ग्रुप. बघू शकता मी लास्टचा ग्रुप देखील क्रिएट केलेला आहे. बघू शकता क्रिएट केल्यानंतर सिम्पली काहीच अशा प्रकारे फोटोला व्यवस्थितरित्या मित्रांनो सेट करा. बघू शकता मी एडिट चारही ग्रुप केलेले आहेत. सिम्पली स्टार्टिंगला प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. जे आपण ग्रुपला मित्रांनो फोटो ॲड केलेले आहेत तेच आपल्याला फोटोच्या बॅकग्राऊंड देखील म्हणजे त्या ग्रुपच्या बॅकग्राऊंड देखील हेच फोटो ॲड करायचे आहेत. बघू शकता फोटोवर क्लिक करून हे जे ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन हे जे अल्फा ऑपॅसिटी 20% ठेवा. बघू शकता पहिला फोटो झालेला आहे. आता सेकंड फोटो बघू शकता प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये गेल्यानंतर इथं सेकंड फोटो मी ॲड करून घेतो. ह्याची ऑपॅसिटी सिम्पली 20% ठेवा, 20-17% तुमच्या हिशोबाने ठेवा. 20-21 म्हणजे 20च्या आत ठेवा, 20च्या आत आणि 15च्या पुढे लॉंग प्रेस करून सिम्पली ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे ह्याला. बघू शकता आता तिसरा फोटो ॲड करायचा आहे. बघू शकता मी पटकन ॲड करून घेतो चारही फोटो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू शकता मी मित्रांनो चारही देखील फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर बघू शकता इथं पण साईज 30 ठेवलेली आहे, 20 ठेवलेली आहे आणि याला फोटो देखील सिम्पली बॅकग्राऊंडला घेतलेला आहे. तर सिम्पली मित्रांनो एवढं झाल्याच नंतर 17.6 याच्या प्लस आयकॉनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं. आता तीन इथनं पुढे एक एक बीटला इमेज ॲड करायचे आहेत. लय काय नाही मित्रांनो, तीनच करायचे आहेत सिम्पली, तीनच सिम्पली इमेज ॲड करायचे आहेत. बघू शकता हे दुसरा आणि एक लास्टचा हा तिसरा इमेज मी ॲड करतो. बघू शकता ॲड केल्यानंतर आता व्हिडिओवर इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर जेवढे काही मित्रांनो आपल्या व्हिडिओमध्ये टेक्स्ट मी दिलेले आहे टाईप करून त्या टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. एक एक करून पेस्ट करून घ्या. बघू शकता चार टेक्स्ट आहेत, त्या चार देखील टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला 2 नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर लास्टचे ते तीन आपण इमेज ॲड केलेले आहेत मोठमोठे. बघू शकता तीन इमेज जे मोठे ॲड केलेले आहेत त्या तीन इमेजला लास्टचे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे 17 पॉईंट बघू शकता 17.16 नंतर सिम्पली बॅक यायचा आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला लास्टचे इफेक्ट इथनं मी ओव्हरली इफेक्ट दिलेले आहे, तिथनं कॉपी लेअर करा. बिटमॅप प्रिसेटला यायचं आहे. बिटमॅप प्रिसेटला आल्याच्यानंतर 17 पॉईंट बघू शकता 16 येऊन इथं पेस्ट करा. ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करा, साऊंड म्यूट करा, असेल तर म्यूट करा. ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमधून लाईटवर स्क्रीन करा.
इफेक्ट इथनं कॉपी करा. नेक्स्ट बीटला जाऊन देखील इथं पेस्ट करा, एक्स्ट्रा पार्टीचा वाढवा, नंतर आणि पेस्ट करा आणि एक्स्ट्रा पार्टीचा वाढवा. सिम्पली बघू शकता सिम्पली काहीच अशा प्रकारे दिसून जाईल. स्टार्टिंगला असं प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा, शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्रीवरती क्लिक करून strength to fill composition area करा. बॉर्डर स्ट्रोक स्ट्रोक निवड, स्ट्रोकची साईज 10 ते 11 ठेवा, स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. नंतर कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि एक नंबर ऑप्शन दिसेल नंतर त्याच्यावर क्लिक करून इथे एक मित्रांनो आपल्याला बॉर्डर क्रिएट करायची आहे. बघू शकता बॉर्डर क्रिएट केल्याच्या नंतर बघू शकता व्यवस्थितरित्या इफेक्ट पेस्ट करा. व्हिडिओ मित्रांनो सिम्पली आपला व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला आहे. शेअर्स ऑप्शनवरती क्लिक करायचे. व्हिडिओची रेझोल्युशन 1080 पिक्सेल किंवा 720मध्ये पण हा व्हिडिओ तुम्ही एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली एक्सपोर्ट नावाचं बटन दिसेल, त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं झाला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.